Machinist trade हा औद्योगिक क्षेत्रातील एक महत्त्वाचा ट्रेड आहे. त्याला मल्टी स्किल ट्रेड असे सुद्धा आपण म्हणतो.
या ट्रेडमध्ये turning, milling, drilling, grinding,
ही सर्व प्रकारच्या ऑपरेशन विषयी माहिती आपण शिकवतो आणि इथं जे प्रशिक्षणार्थी
तयार होतात ते मल्टी स्किल ऑपरेटर तयार करण्यासाठी आपला भर आपले असतात. या ट्रेडमध्ये
CNC, VNC,
AutoCAD, calibration असं महत्त्वाचं आधुनिक तंत्रज्ञानसुद्धा दिलं जातं. त्यामुळं हा ट्रेड अत्यंत महत्त्वाचा आहे. औद्योगिक क्षेत्रामधून जे बहुउपयोगी टेक्निशियनची मागणी होते, त्या टेक्निशियनची परिपूर्णता या ट्रेडमधून केली जाते.